आलो. हा कुठं राहतोय? मा राहतोय कुठं चिंटू? ते तिकडे गावात राहतो. राहतोय म्हणते गावात. मधलं.
हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. तर बघा, माझ्या चॅनलचं नाव आहे amruta lifestyle. तर गोड ताई, गोड दादा, छोटे छोटे चिमुकलेसुद्धा माझा व्हिडिओ बघत असतील तर सर्वांना नमस्कार. तर बघा, आता आमचा अभि कसं स्कूलमधील अभ्यास केलेला सांगत आहे तुम्हाला, तुम्ही नक्की बघा. बोल.
Hello friend, my name is Abhiraj Ashok. My school name is Junior KG class.
My school name is?
My school name is Uday Singh Mohite Patil English Medium School, Mangalvedha.
What is your teacher name?
My name is
My teacher name?
Vibhuti ma'am.
What is your school name?
Junior KG Star class.
और राइम्स बोल.
I am a zero toad and yellow ticks in my laundry and these are my spots. When I get home, I stretch my ray and in from the top tall tree.
Subscribe करा म्हणा माझ्या चॅनलला सर्वांनी.
माझ्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा.
माझे व्हिडिओ कसे बघायला आवडतात नक्की कमेंट करून सांगा.
माझे व्हिडिओ बघायला कसे आवडतात नक्की चॅनलला
कमेंट करा, सांगा मला.
कमेंट करा, मला सांगा.
मला सपोर्ट करा.
मला सपोर्ट करा.
माझे व्हिडिओ तुम्हाला कसे आवडतात बघायला?
माझे व्हिडिओ तुम्हाला कसे आवडतात बघायला?
वनची स्पेलिंग?
ONE one.
टूची स्पेलिंग, नीट बस. टूची स्पेलिंग?
TWO two.
थ्रीची spelling?
THREE three.
फोरची spelling?
FOUR four. FIVE five. SIS six. SEVEN seven. EIGHT eight.
और नाइन की स्पेलिंग?
NINE nine. टेनची EIGHT
टेनची T.
TEN ten.
Good. और क्या क्या आता है तुझे?
Bye.
ABCD.
A B C D E F G H I J K L M O P Q R S T V W X Y Z.
अजून काय येतं तुला? फळांची नावे.
ना.
मँगो, अजून?
Mango. Mango M.
चला, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
माझा व्हिडिओ कसा वाटला?
माझा व्हिडिओ कसा वाटला?
नक्की सांगा.
नक्की सांगा.
चल चल तिकडं सर.